कोरोना काळापासून ते आतापर्यंत अंजनगाव बारी परिसरातील बारा पांदन रस्त्याचे काम रखडले. त्यात काही पांदन रस्त्याचे खडीकरण झाले असतानाच डांबरीकरण रखडल्याचे चित्र आहे. त्यात काही जुने पांदन रस्त्याचे काम तर कित्येक दिवसांपासून रखडले असल्याने शेतकऱ्यांना शेतात ये जा करताना मोठी कसरत करावी लागते. कागदोपत्री मान्यता मिळालेल्या पांदन रस्त्यांना मुहूर्त कधी मिळेल या विवंचनेत शेतकरी पडला असून शेतकऱ्यांसाठी हे रस्ते हे एक दिवा स्वप्न असल्यागत वाटत आहे. त्यातच शेतकऱ्यांना अशा रस्त्याच्या कामाला लोकप्रतिनिधींचे होत असलेले दुर्लक्ष पाहता शेतकऱ्यांना स्वतःच्या लोकवर्गणीतून पायी पायी जोडून रस्त्याची उभारणी करावी लागत असल्याचे चित्र अंजनगाव बारीत पाहायला मिळत आहे. लोकप्रतिनिधींसाठी व जनलोकप्रतिनिधी हे अत्यंत खेदाची बाब असल्याचे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. अंजनगाव बारी खिरसाना एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी दरम्यान सुरू झालेली साडेतीन किलोमीटर पांदन रस्त्याची एकोणीसशे नव्वद एक्याण्णवमध्ये तीन वेळा लोकवर्गणीतून दुरुस्ती झाल्याचेही समजते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या या रस्त्याला दोन नाले मिळत असल्यामुळे पावसाळ्यात तर या रस्त्याचे हाल काय ते विचारायला नको. दोन्ही गावातील ग्रामपंचायती प्रतिनिधी सल्लामसलत करून हा कित्येक दिवसांपासून रखडलेला पांदन रस्ता पूर्णत्वास नेण्यासाठी तयारी दाखवायला हवी, नाहीतर शेतकऱ्यांना पुन्हा लोकवर्गणीतून या रस्त्याची दुरुस्ती करण्याची नामुष्की करावी लागेल व संबंधित विभागाचा नाकर्तेपणा एकदा पुढे आल्याचे समजून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचे एकदा समोर आल्याशिवाय राहणार नाही. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.